अरे रवींद्र कोळापटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून हा डॉक्टर सदावरतीचा नंबर आहे सदावर अरे बाबा तुलाच फोन करतोय मी बोलतोस तू अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबई मधून तू सदावरती बोलतोयस ना अरे कोण आहे दक्षिण मुंबई मध्ये तुझं असं नाव आहे का की कोण आहे तुझा बोलण्याची ढब आहे का माहिती आहे का अरे मला माहित आहे मी कोणाबरोबर बोलतोय नाक शांत बस नाही लावायचा फोन मला अरे तू लुक काय तू दोन वर्ष तुझी वकिली गेली तू कोणी बांधली आहेस का तू बोलतोयस तू ए, बोल ए पाणी आहे तुला बोलायलो समजला फोन नाही करायचा काय चल चल अरे तीन चल ठेव फोन आता ते तुला काय पुढे बोललो ना ते नंतर मग जाऊन तिकडे तिकडे मध्ये जाऊन रडशील तुला माहिती आहे धंदे आंबेड शिकल समजलंस काय तुझी माहिती समजलंस लढण्याचे भीक मागण्याचे धंदे तुझे तुला अंधेरी मध्ये का तुला रडवलेला ताबे ते बोलू नको हे ते अंधेरी देव की बोरीवली दुसरी आहे हे गुणरत्न सभा करते याच्यात रत्न आहे भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन वर्ष झाले म्हणजेच काय दोन वर्षी वकील हे येऊ टीव नाही चल ठेव रे आता कोट्याचा सहारा घेऊन तू अवघत कशाला बडबड करतोय चाल रे बडबड करत ठेव सांगितलेला एकच जाम चाय ठेव चल जाय तुझ्या त्या माणस तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग मी मला सांग जरा तू कोण असशील कोण तू काय उकडून धारे बांधणार आहेस का चल तेव्हा हो। उकडून